म्हणूनच तू गोबी गोबी आहेस. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
ते झालं होय, खायला नको.
मग Good morning. सकाळ अशी पाहिजे घरी. काय पाहिजे अजून? सुख आहे. मुंबईपेक्षा खूप भारी वाटतं इथे. आणि मम्मी उठवते, आजी उठवते, पप्पा उठवायला येतात, उठा उठा सकाळ झाली आहे, नाश्ता करायला या खाली. काय जेवायला?
वरण्याची आमटी, कारलं, चपाती, भाकरी, कोशिंबीर.
होय, एवढं एवढं गेलंस?
हो, दही. होय.
हां, सकाळी उठले, आंघोळ केली, मस्त आवरलं, सगळं झालं आणि मग एक छान पार्लरचं पेड शूट होतं. <laughs> मग मी जाऊन आले, आता जस्ट आले. आदले मधले व्हिडिओ बनवायला वेळच नाही मिळाला, इतकी धावपळ आणि गडबडीमुळं. पण म्हटलं व्हिडिओ आहे आणि इचलकरंजीमध्ये आहे आणि आजी सोबत व्हिडिओ नाही असं कसं होणार? हां ना आजी,
होय बाई.
असं गोंडच आहे बाळ हे. खूप काय काय बाबा माझ्यासाठी आज कारलं आहे. आता मी असं काही खात नाही, पण घरी आलं की मी आजी मला हे सगळं खायला घालतेच. हां आजी, हां
होय, तिथं मिळत नाही मग काय करायचं?
हां मग इथं खाल्लं पाहिजे ना, नो डाऊट. आणि हे पप्पा एंटरटेनमेंट हाय करा.
पिक्चर बघतोय.
हा बच्चन फॅन आहेत पप्पा, पप्पा बच्चन फॅन आहेत. हा ना पप्पा?
होय, गिरफ्तार पिक्चर बघतोय मी.
गिरफ्तार, गिरफ्तार पिक्चर बघतात.
गिरफ्तार.
दुपारची वेळ आहे, इचलकरंजीला आहे. कोणी मला जेवायला वाढतंय, कोणी मम्मी वरती आहे, काय तर काम करतीये. मी जेवते आता. चला भूक लागली. आजीनं मस्त सगळं तुपात,
सगळे तुपात.
सगळं तुपात.
आजी तुपातनं खाते तर लाट का?
आजीनं एक वाटी तूप खाल्ली आहे. हा एक वाटी तूप खाल्लेली आजी आता आम्हाला पण एक वाटी तूप खा म्हणती.
होय. होय, मग तांब्यानं दूध आणि वाटीनं तूप.
काय पाहिजे अजून? म्हणूनच असे गोबी गोबी आहेस ग, म्हणूनच तू गोबी गोबी आहेस. चला जेवूयात, बाय. पिक्चर बघण्यात रमलेत आणि हे आजीनं माझ्यासाठी केलं. एवढं एवढं खायचं मी?
हम्म, ते झालं होय, खायला नको.
मग बर खाते. चालली आहे जिमला. डाएट झाला, मेल झाला आणि आजीच्या हातचं खास जेवण झालेलं आहे. सगळ्या गोष्टी कशा व्यवस्थित झालेल्या आहेत. आता वर्कआउट करूयात आणि वर्कआउटसाठी एक खास व्यक्ती आली आहे, त्या व्यक्तीला भेटूयात. त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल, ती व्यक्ती कोण आहे. सो चला मग बघूयात. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. नाही नाही ती खास व्यक्ती कोण आहे बघायचंय.
थांब ये. थोडंफार घे आता, तू तिथे घेतलंस तशीच.
वेट वेट, हा हा आलाय.
थांब, शूट करतो तुझा.
ही व्यक्ती ती ती ही व्यक्ती ही व्यक्ती आहे ती ही ही व्यक्ती आली आहे.
चाल थांब की जागी शूट करतो
कुठून आलायस तू?
मी.
हा
आभाळ
सांग ना, कुठून आलायस?
राधानगरी.
राधानगरीवरून इचलकरंजीला तू जिमला आलायस का?
हो.
तुमच्याकडे जिम नाहीत?
नाही.
<laughs> आणि हा सोबती, हा व्हिडिओ करतो, हा पार्थ, हा सगळे मुमेंट कॅप्चर करतो आणि बरोबर एडिटिंगला लावतो.
आपण
<laughs>
जा तिथं जा व्हिडिओ.